घरकाम रोजचंच असतं, पण त्यातून 10 मिनटं स्वतःसाठी वेळ काढा.
ओळख करून देते, ही माझी जाऊ आहे रोहिणी आणि मी अर्चना. म्हणजे ब्लाऊज शिवतो. आता कसं आहे, ब्लाऊज शिवतो आपण, पण रोज डेली व्हिडिओ शूट करणं होत नाही. तर आज हरतालिका तृतीयाच्या निमित्ताने आम्ही दोघी पण समोर येतोय आणि दोघी पण ब्लॉग बनवतोय. तर बघा तुम्हाला कसा वाटेल आजचा ब्लॉग. आत्ता झाली माझी छान आंघोळ आणि आता मांडते मी पूजा. आमची आम्ही देवी बसवलेली आहे, देवी आहे आणि हे देवघर मी तुम्हाला खूप वेळा दाखवलं आहे. आता मी मांडते या ठिकाणी पूजा. म्हणजे आज फुलेरे दोन येत आहे, म्हणजे ते नाही का असं महादेवावर ठेवते आणि दोन्हीकडून पण चारीकडून माळा सोडते. त्या माझे अवचित हलाल ते उठले ते तो असुरपणे प्रशान केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. ती बेलाचं झाड आहे आणि ती बेलाची पूजा करते. माझी झाली आहे, आता ती करते. आज झाली हरताल तृतीयाची पूजा आणि घरातून काम चालू आहे माझं. मी तुम्हाला सांगितलं तर एकाच कस्टमरचे पहा मी किती ब्लाऊज शिवलेत. तर हे 7 ब्लाऊज आहेत त्यांचे आणि प्रेस करता करता सहज लक्षात आलं माझ्या 2 ब्लाऊजला हुक लावलेले नाही आहेत. तर मग आपण ते कधी पण ब्लाऊज देताना कस्टमरचे चेक करून दिले पाहिजे. तर या ठिकाणी बघा एकाच कस्टमरचे एवढे ब्लाऊज आहेत. आणि कोण म्हणतं घरातून काम करून स्त्रियांना पैसे मिळत नाही किंवा टेलर काम खूप छोटे आहे. तर मी 10 ब्लाऊज एकाच कस्टमरचे शिवले. तुम्ही शिलाई बघू शकता त्याची 300 रुपये शिलाई मी 10 ब्लाऊजचे किती होतात. तर हे आपण काम असे पद्धतशीरपणे करू शकतो. कधी ज्यावेळेस आपण त्या गोष्टीचा बारकाव्याने पूर्ण टॅलेंटने त्याचा अभ्यास करू. तर मी सर्वसाधारण स्त्री आहे, गावाकडे राहते, गृहिणी आहे, हाऊसवाईफ आहे. आणि तुम्ही बघू शकता आता मशीनवर कटिंग. आता हे ब्लाऊज स्टिच करायचे आहेत मला, म्हणजे शिवायचे. आणि आम्ही गावाकडे राहतो, एकदम छानसं असं एकत्र कुटुंब आहे आमचं. आणि त्यामध्ये कसं आहे, घरात जो रिकामा भाग आहे का त्यामध्ये मी माझं शिलाई काम ठेवलेलं आहे. कारण कसं आपण एकत्र कुटुंबात राहत असतो आणि मग सगळ्यांचे ठरलेले रूम असतात, मग त्यामध्ये ॲडजस्ट करून आपण आपलं काम केलं पाहिजे. तर हे बघा आमचं बॅकग्राऊंड. शेळ्यांचं सगळं आवरलं आहे आणि कोंबड्या थोड्या वेळ सोडल्यात. तर एकत्र कुटुंब आणि गावाकडची अशी पद्धत असते. नमस्कार मैत्रिणी, आता चला संध्याकाळचा स्वयंपाक चालू. ते बायला स्वयंपाक माझ्याकडवरचे कामं तिच्याकडं. 2 मस्त कढाई ठेवल्यात, 2 कढाईमध्ये भाजी चालू.
सोयाबीन एका याच्यात, बटाटे.
कोणाला काय आवडतं, कंबाईन फॅमिली असली का सगळ्यांच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. आता मी स्वयंपाकाची तयारी करून दिली, मी स्वयंपाक करणार. कोणतं कशाचं आहे?
काय?
कांदा.
ते बटाट्याचं कोणतं म्हणजे पराठ्याचं.
पराठा पराठा बटाट्याचा.
होईन पराठा. थोडं टाकलं ते आवडत नाही ना एवढं खाणं.
सगळे म्हणते कंबाईन फॅमिलीमध्ये जाऊ जाऊचं जमत नाही किंवा कंबाईन फॅमिली जास्त दिवस चालत नाही, पण आमची कंबाईन फॅमिली आहे आणि आम्ही दोघींचं पण काम असं असतं, एकीने हे केलं की एकीने ते करायचं, दुसरी तिच्या कामाची वाट पाहत नाही, म्हणजे असं असतं आमचं. आणि मग बाकीच्यांसारखं नाही आहे, मिळून मिसळून वागलं, एकमेकीला समजावून घेतलं तर घर नक्कीच पुढं चालतं. आणि याबरोबर मला शिलाई काम पण असतं ना, त्यामुळे ती मला मदत करते. मग स्वयंपाक झाला तर माझं शिलाई काम करते ती, बाकीचं काम ती आवरून घेते. आता हे बघा, हे बटाटे उकडले, ही सोयाबीन पण झाली. आता हे मिक्सरमध्ये फिरवायची, त्याचे पराठे बनवायचे आणि बटाट्याची चटणी माणसांसाठी. आणि आज हरतालिका असल्यामुळे आम्हाला शेंगदाण्याची आमटी आणि बटाटे रताळे उकडले जाते. आता ही बटाटे चटणी होणार, तिकडं पराठेसाठी सोयाबीन शिजली जाणार. आणि आता खायच्या पण आवडी निवडी बघू शकता तुम्ही. माझ्या मुलांना शेंगदाण्याची चटणी आवडते पराठ्यांसोबत आणि तिच्या मुलांना केचप आवडतो. आणि त्याच्यात जाता येता आमच्या नणंदबाई खात राहतात. <laughs> आता बटाट्याची चटणी झाली, पराठ्याची पण तयारी पूर्ण झाली आणि मी बनवली आता मस्त शेंगदाण्याची चटणी. आता ही शेंगदाण्याची चटणी परतणार, त्यात शेंगदाण्याचं पिठलं झालंय, म्हणजे आमच्याकडे पिठलं म्हणतात, काही भागात आमटी पण म्हणतात. आता हे चटणी मी अशी परतून घेणार, शेंगदाणा, लसूण आणि थोडीशीच मिरची टाकायची, म्हणजे ती पराठ्यासोबत चटणी खूप छान लागते. आता ही चटणी परतणार आणि ज्याला केचप आवडतं ते केचपसोबत खाणार आणि ज्याला चटणी आवडते ते चटणीसोबत होणार. आणि हे बघा, यामध्ये रताळे उकडलेत काही उपवासासाठी, हे बटाटे उकडलेत. आता हे आम्हाला दोघींना उपवासासाठी, कारण आम्हाला दोघींना हरताल तृतीया आहे. आणि शेंगदाण्याची आमटी पण झाली या ठिकाणी, बघा शेंगदाण्याची आमटी केली. ते फराळाचं असल्यामुळं मी थोडंसं लांब सरकून ठेवलं आहे. आणि एवढं काम करून मी शिलाई काम पण करते, क्लासेस पण घेते आणि यूट्यूब पण चालवते. पण यूट्यूबमध्ये कसं होतं आहे, म्हणजे क्लासेस आणि घरातल्या कामाचा ताळमेळ असं थोडंसं बसत नाही आहे, म्हणून व्हिडिओ पडत नाही आहेत. तर आता मी प्रयत्न करेन नक्की व्हिडिओ टाकण्याचा. आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता पराठे बनवणार आहे आणि खूप घाई होणार आहे, ते काही मी शूट करून टाकू शकणार नाही, त्यामुळे इथपर्यंतच दाखवते. आजचा ब्लॉग आपण या ठिकाणी संपूया.